आणि अजून एक ही गोल्डन कलरची साडी, ही मी 2 वर्षापूर्वी नेसली होती हळदी कुंकूला. इथे जेव्हा मी हळदी कुंकू केलं होतं तेव्हा, त्याच्यानंतर परत ही साडी नेसणं झालेलंच नाहीये. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे 1 आणि आज माझं उशिरा सगळं आवरून झालं आणि मला देवपूजासुद्धा करायची होती, त्यामुळे उशीर झाला. मनोज गेलेले आहे ऑफिसला आज आणि परी बेला स्कूलला. बेला आता आली आहे स्कूलमधून, जेवण वगैरे झालं तिचं आणि 1:30 वाजता परत ती स्कूलला जाईल. आज आहे वेनसडे, तर 2 टाईम स्कूल आहे. आणि परवा आहे वटपौर्णिमा, तर माहिती नाही आता वटपौर्णिमा माझी कशी साजरी होईल, कारण की इथं कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि वटपौर्णिमा जेव्हा पण अशी जवळ येते ना, तर आपल्यामध्ये ना एक वेगळी उत्सुकता असते साडी नेसण्याचा, साडी कोणती नेसायची आणि त्यासोबत दागिने वगैरे छान तयार व्हायचं. आणि हेच असं म्हणजे हे सगळं निमित्तच असतं. आपण बाहेर पडतो, एकमेकींना भेटतो आणि असे हे सण साजरे होत असतात. तर इथे तर तुम्हाला माहीतच आहे, काही लोकं वटपौर्णिमा साजरी करतात, काही लोकं नाही करत, काही लोकं वर्किंग असतात त्यामुळे त्यांना पॉसिबल होत नाही, काही लोकं उपवास करतात, काही लोकं उपवास करत नाही. तर मी वटपौर्णिमेचा पहिल्यापासून उपवास करते आणि भारतात होते तर तेव्हा गोष्ट वेगळी होती, भरपूर सोसायटीमध्ये मैत्रिणी असायच्या, मग त्यांच्यासोबत मी वटपौर्णिमा साजरी करायचे. पण इथे काही लोकं नाही करत, त्यामुळे असं मिळून वटपौर्णिमा साजरी करता येत नाही. म्हणून मग मी घरातल्या घरातच, तुम्ही बघितलं असेल, मी वटपौर्णिमा साजरी करत असते. बघूया यावर्षीची वटपौर्णिमा कशी साजरी होईल, तर तसं मी तुमच्यासोबत शेअर करणार. पण आता वटपौर्णिमा आहे त्यामुळे मग छान साडी वगैरे नेसावी लागणार. आता काही नवीन साड्या आहेत 3-4, त्या अजूनपर्यंत मी नेसलेल्या नाही आहे, तर त्याच्यामधली एक मी साडी नेसणार आणि मी दाखवेन तुम्हाला कोणत्या साड्या आहेत. पण 3-4 अशा काढून ठेवणार आणि वेळेवर मग कसं ही नेसायची का ती नेसायची असं नको व्हायला. आणि ऑब्वियस आहे इथे वडाचं झाड नाही आहे, तर थोडंसं असं वडाचं झाड असेल तर तसं बघून मग मी पूजा वगैरे करेल. तर ते सगळं तुम्हाला तसं व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि सकाळी स्वयंपाक झाला होता, मनोजला मी ऑलरेडी टिफिन दिला होता आणि मी सकाळी बनवलं होतं कोबीची भाजी, चपात्या आणि मटर पुलाव. तर मग ते सकाळी स्वयंपाक झाल्यामुळे मग तो टाईम माझा वाचला. मग बाकीचं मी सगळं आवरत होते. ॲक्च्युली मला कपाट वगैरे सगळं आवरून ठेवायचं आहे, तर अजून वेळ मिळाला नाही आहे मला, तर वेळ मिळाला तर ते मी करून घेणार. आणि परिबेलाचं पण रूम आवरायचा आहे, तर त्यांचे पण कपडे मी बाहेर काढून ठेवलेले आहे. पण काय होतं, जसं जसं मला वेळ मिळतो ना, तसं तसं मी थोडं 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 आवरत राहते. नाहीतर मग एकदम असं आवरायला गेलं ना तर काय होतं, मग एकतर स्वयंपाकालाच मध्येच उशीर होतो किंवा व्हिडिओ शूट होत नाही. तर जसं टाईम मिळेल तसं तसं मी आवरते. तर चला आता मी काय करते, जेवण करून घेते. आता 1 वाजलेलं आहे, 1:30 वाजता मला बेलाला सोडायला जायचं आहे स्कूलला. तर मला भाजी चपाती खायची इच्छा नाही आहे आज, तर मग मी ना मटर पुलाव जो केलेला आहे तो खाईल, मस्त गरम करते आणि जेवण करते आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहे त्या मी तुमच्यासोबत शेअर करते.
2:30 वाजलेले आहे. बेला स्कूलला गेली आणि त्यानंतर मग या ज्या साड्या आहेत या साड्या काढून ठेवलेल्या आहेत मी आणि 3-4 काढून ठेवल्या, काही एक एक वेळेस नेसलेले आहे आणि काही साड्या मी अजून नेसलेल्या नाही आहे. तर जी साडी अजूनपर्यंत नेसली नव्हती ती आहे ही मुनिया पैठणी. तर याचा कलर खरंच मस्त आहे, पिस्ता कलर आहे. तर ही अजूनपर्यंत नेसलेली नाही आहे मी, तर मग विचार करते ही साडी नेसेल मी एखाद्या वेळेस किंवा बाकीच्या ज्या साड्या आहेत त्या नेसेल मी. कधी कधी काय होतं, आपण ना काटकिनाच्या साड्या जेव्हा नेसायला घेतो ना तर मग त्या वेळेवर आहे ना व्यवस्थित नेसल्या जात नाही. तर बघते मी, तर मग ॲटलिस्ट मी काय केलं, ॲटलिस्ट जेवढ्या पण साड्या आहेत त्या मी 3-4 वरती काढून ठेवलेल्या आहे. आणि तुम्हाला सांगितलं ऑलरेडी ज्या काही साड्या आहे, साड्या म्हणजे साडी कवरमध्ये ज्या साड्या ठेवल्या होत्या त्या मी खाली ठेवलेल्या आहे. वॉर्डरोबमध्ये कसं खूप भरून असं खूप भरलेलं भरलेलं दिसत होतं आणि थोडंसं मला मोकळं पाहिजे होतं वॉर्डरोब, त्यामुळे मग मी काही गोष्टी रिकाम्या केलेल्या आहेत. पण ज्याच्यामध्ये मी या साड्या ठेवल्या होत्या तर ते परत मी ते साडी कवर मी घेऊन आले आणि काढलेले आहे. आणि ही साडी तुम्ही बघितलेली आहे, मी अजूनपर्यंत नेसलेली नाही आहे, पण ही एक मुनिया पैठणी आहे. त्यानंतर ही एक दुसरी साडी पण आहे. ही जी दिवाळीच्या मागची दिवाळी होती ना तेव्हा ही साडी नेसली होती एकदाच मी, त्याच्यानंतर काय परत माझं नेसणं नाही झालं आणि याला व्यवस्थित मी ठेवली होती, कारण की आपण कसं असं साड्या वगैरे नेसून झाल्याच्या नंतर लगेच काय वॉश वगैरे करत नाही. तर मग मी व्यवस्थित साडी नेसून ठेवली होती ही साडी. ही साडी पण खूप सुंदर आहे आणि तुम्हा सर्वांना खूप आवडली होती. पण साड्यांचं कसं असतं माहिती, आपण एकदा आपल्याकडे भरपूर अशा साड्या असल्या ना ते एकदा साडी नेसल्याच्या नंतर आपलं परत नेसणं होत नाही. तर अशा भरपूर साड्या आहेत, तर एक एकच वेळेस नेसलेल्या आहे आणि आहे तशाच आहे, मग परत असं काही नेसणं झालंच नाही. तर म्हटलं चला ज्या ज्या नेसलेल्या नाही त्या मी काढून ठेवते ॲटलिस्ट वटपौर्णिमा परत मग काय दुसरं काय असेल तर तेव्हा नेसता येईल. ही पण एक अशी काटकिनाची साडी आहे, मरून आणि ग्रीन कलरचा पदर आहे. तर ही पण एक म्हणजे हा पण एक चांगला ऑप्शन आहे. तर हे मी इथे ठेवते. त्यानंतर ही एक ग्रीन कलरची साडी, ॲक्च्युली ही साडी मला खूप आवडते कारण की ही साडी खूप अशी उठून दिसते आणि वटपौर्णिमेच्या दिवशी अशी हिरवी साडी पण खूप सुंदर दिसायची. बॉटल ग्रीन कलर आहे आणि मरून कलरचा काठ. तर भरपूर जणांना ही साडी आवडली होती. मागच्या वेळेस आता मी भारतामध्ये गेले होते तर हळदी कुंकूच्या वेळेस ही साडी नेसली होती मी. हे बघ हे. आणि अजून एक ही गोल्डन कलरची साडी, ही मी 2 वर्षापूर्वी नेसली होती हळदी कुंकूला. इथे जेव्हा मी हळदी कुंकू केलं होतं तेव्हा, त्याच्यानंतर परत ही साडी नेसणं झालेलंच नाहीये. तर याच्यावरचा सेम गोल्डन कलरचा ब्लाऊज पण आहे, पण यावर मी वेल्वेटचा ग्रीन कलरचा ब्लाऊज घातला होता आणि नंतर त्याच्यावरती जो साडी कमरपट्टा म्हणतो ना आपण तो वेल्वेटचा, तसा सेम स्टिच केला होता. तर मी मिसमॅच म्हणून ही साडी नेसली होती तेव्हा. आणि तर या साड्या मी काढून ठेवलेल्या आहेत. वटपौर्णिमेच्या दिवशी बघते मी कोणती चांगली दिसेल तेव्हा नेसेन साडी. आणि या गोष्टी स्पेशल असतात खरंच, कारण की इथे म्हणजे सण वगैरे जरी असले तरी पण असं फील होत नाही, ते आपल्याला फील करून घ्यावं लागतं का आज सण आहे तर छान मग घर आवरणं असो, मग ते छान जेवण बनवणं असो, देवपूजा असो, ते फील करावं लागतं. आपल्या इथं कसं असं फील करायचं असं खूप वाटत नाही, कारण की ऑलरेडी सगळीकडेच एवढं सेलिब्रेट करत असतात, आजूबाजूचे लोक, तोरण वगैरे किंवा आजूबाजूची लगबग, लोकांची गर्दी, त्याच्यामुळे आपल्याला आपोआप फील होतं का आज काहीतरी सण आहे किंवा काहीतरी आज स्पेशल गोष्ट आहे. पण इथं तसं नसतं, इथे लोकच जास्त दिसत नाही, काही नाही. तर त्यामुळे जेव्हा हे जे फेस्टिवल आपल्याला सेलिब्रेट करायचे असतात ना, तर ते फील करावे लागतात आणि मग आपण जेवढं मनापासून करतो ते महत्त्वाचं असतं. चला मग हे ना मी ठेवून देते, आणि कारण की या सगळ्या साड्या खाली ठेवल्या होत्या मी. चला आता मी काय करते, बेलाला तर अजून 1 तास आहे आणायला, तर तोपर्यंत मी काय करते बाकीची तयारी वगैरे करून ठेवते, घरात जे आवरण्याचं वगैरे जे असतं ते करून घेते आणि नंतर बोलते. आता मी बस स्टॉपकडे आले आहे, बेलाला स्कूलला आणायला चालली. तिची स्कूल 3:45ला सुटते आणि आता बस आहे 3:25ची, तर आता बसची मी वाट बघते. 4पर्यंत मी परत घरी येऊन जाणार, 15 मिनिटात मी येऊन जाणार घरी. आणि परी येते 4:15ला आणि मनोजला यायला 5, 5:30 वाजतील. तुम्हाला सांगितलं आज मनोज ऑफिसला गेलेले आहेत. तर चला आता मी बसने जाते पटकन. आणि बेलाला स्कूलमधून मी पिक केलं जस्ट आणि आता आम्ही चाललो आहोत बस स्टॉपकडे. बेला पळू नको, बेलाला बस स्टॉप माहिती म्हणून बेला चालली पुढे. थांब बेला. आणि आता बरोबर वाजलेले आहे 3:45. तुझे फ्रेंड्स दिसले तिला. कोण आहे बेला? तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे? काय तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे? तुझं बेस्ट फ्रेंड कोण आहे बेला? बेस्ट फ्रेंड कोण आहे? सांगत नाही मुद्दाम ती. बेलाचा फ्रेंड इथेच राहतो जवळच, त्याच्याशी बोलत होती ती. आणि अजून बस यायला 5 मिनिटं आहे. आता इथे बसते मी थोडा वेळ आणि मग जाते घरी. तोपर्यंत मनोज सुद्धा येईल. मी मगाशी घरी आले, म्हणजे 10 मिनिटं झाले मला येऊन. आणि मी आल्याला विचार केला का अगोदर हे जे कारले आहे हे स्टीम करायला ठेवते, त्यामुळे इथे मी स्टीमर ठेवलेला आहे. आणि खूप महिने झाले मी भरलेली कारली बनवलेली नाहीये. मला असं वाटतं ऑलमोस्ट 7-8 महिने झाले असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त. आणि भरलेली कारली मला खूप आवडते आणि याची मी रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. पण परत एकदा जे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर असतील, नवीन जॉईन झाले असतील, तर त्यांना ही रेसिपी कदाचित माहीत नसेल, तर मी ही रेसिपी शेअर करणार आणि खूप मस्त लागते ही. एकदा तुम्ही अशी भरलेली कारली बनवली ना तर तुम्ही सारखी सारखी बनवाल.
तर आता हे मधूनच अशी कट करून घेते मी. 3च कारली आणली होती मी, कारण की कोणी जास्त खात नाही आणि परी खाते कारली, पण मनोजला कारली आवडत नाही. मनोज काय करता, फक्त याचा जो मसाला आहे तोच खातात, त्यांना मसाला खूप आवडतो तो. तर ही जी रेसिपी आहे ही रेसिपी माझ्या आजीची आहे, माझ्या वडिलांची जी आई होती तर तिची रेसिपी आहे. ती खूप मस्त भरलेलं कारलं बनवायची आणि आवर्जून माझ्यासाठी बनवायची ती. आता मी काय करते, हे मध्ये कट करून याच्या आतमध्ये जेवढ्या पण बी आहे ते काढून घेते मी. याच्याने काढून घेते मी, याच्याने पटकन निघतील आतले बी. हे बघा, याच्याने ना असं आतमध्ये केलं ना, हे बघ, हे बी लवकर निघते. हे बघा, सगळं निघालेलं आहे. असं झाल्याच्या नंतर असं मधून कट करून घेते बघा. हे ना असं पूर्ण बी काढून असं कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे सगळे कारले कट करून घेते. मनोज जस्ट आले आणि ॲक्च्युली साखर संपून गेली होती, तर येता येता मनोज एक पॅकेट घेऊन आले साखरेचं. आणि हे तर केचप सारखा. इथे कारल्याचा मसाला बनवून घेतलेला आहे. तर इथे आपण कारले छान उकडून घेतलेले आहे. तर इथे मी काय काय घेतलंय तुम्हाला दाखवते. इथे कांदा घेतलेला आहे, दाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडंसं गूळ, मग सगळे मसाले घेतलेले आहे. काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे असं. आणि यामध्ये थोडंसं तेलसुद्धा ॲड करायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकून हे चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण. अजून थोडंसं तेल टाकेल म्हणजे हे छान मिक्स होईल. तेव्हा थोडंसं तेल टाकून मीठ टाकून हा मसाला मिक्स करून घेतला. आणि आता हे जे कारले आहेत ना, हे जिथून आपण असं चिरून घेतले ना, तिथे आपण हा मसाला अशा पद्धतीने भरायचा आहे बघा. आणि खूप मस्त लागतात हे कारले. बघा, असं असं भरून घ्यायचं. अशा पद्धतीने मी कारले भरून घेतलेले आहे. थोडासा प्रेस करायचा आणि तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता जी बाजू आहे ती आपल्याला अशी ठेवायची आहे तव्यावर आणि मीडियम गॅस करायचा आहे, जास्त फास्ट गॅस नाही, मसाला जळून जाईल नाही तर. आणि असे छान परतून घ्यायचे, म्हणजे तो मसाला पण छान असं क्रिस्पी दिसायला पाहिजे आणि त्याचा वरचं जे लेअर आहे तर ते पण असं छान ब्राऊन झालं पाहिजे.
खूप मस्त कारली लागतं. त्याच्यामध्ये थोडीशी ना थोडंसं आपण गूळ पण यूज केलेला आहे. भाकरीसोबत चपातीसोबत मस्त लागतं भरलेली कारली. आणि इथं मी मेथीची भाजी केलेली आहे, दाण्याचा कूट टाकून अशी पातळ केलेली आहे. भात लावलेला आहे. आता इथे कारली पण होत आहे आणि पीठ पण मळून ठेवलेलं आहे. आता फक्त गरम गरम चपात्या करायच्या मला. आणि आज तर लवकरच लागले स्वयंपाकाला. आत्ताची माहिती का 5:15 झालेले आहे. म्हटलं वेळ होता माझ्याकडे, म्हटलं लवकर स्वयंपाक करून सगळं लवकर आवरता येईल मला. हे बघा, एक साईड मी परतून घेतली आहे. बघा, असा मसाला छान ब्राऊन कलरचा झाला पाहिजे आणि थोडंसं प्रेस करते मी. आणि हा खालचा जो भाग आहे तो पण छान असा ब्राऊन कलरचा झाला पाहिजे. आणि अगोदर आपण कारली उकडून घेतल्यामुळे कसं लवकर पटापट बनवता येतात, नाही तर खूप वेळ लागतो कारल्यांना. स्वयंपाक झालेला आहे. सर्वात अगोदर तुम्हाला दाखवते भरलेली कारली. इथे बनवली आहे मेथी, इथे आहे चपात्या, इथे आहे भात, इथे आहे पापड आणि इथे आहे लोणचं. तर आता वाजलेले आहे 5:30. तर आता लगेच आम्ही जेवण करायला बसणार नाही आहोत. आज तर खूपच लवकर स्वयंपाक झाला, तुम्हाला मी सांगितलं. म्हटलं आता हे सगळं असं झाकून वगैरे ठेवते, थोड्या वेळात आम्ही जेवण वगैरे करायला बसू. आता होता वेळ तर मी करून ठेवलं, तोपर्यंत काय करेन मी किचनचं जेवढं आहे ते पटकन आवरून घेईन आणि जेवण पण लवकर झाल्याच्यानंतर परिबेलासोबत मला बसतासुद्धा येईल, दोघींची स्टडीसुद्धा घेता येईल मला. तर चला आता मी ते सगळं आवरून घेते, नंतर बोलते तुमच्यासोबत. जेवण झालं आमचं आणि आता बसले आहे मी. आणि बेलाने जेवढा पण पसारा केला होता तिला म्हटलं तू आवर, आणि ते आता आवरते. आणि तिला खूप झोप पण येते, झोपी आली होती खूप. आणि 2 टाइम स्कूल असते तेव्हा खूप झोप येते, पण तिला मी लवकर झोपू नाही दिलं. जेवण वगैरे झालेलं आहे. आणि मला आहे ना परवाच्या व्हिडिओला खूप सारे असे कमेंट्स आले होते का कोमल तुला बरं वाटत नाही का, तुझा चेहरा खूप थकल्यासारखा दिसतोय. तर मला ॲक्च्युली बरं वाटतंय, पण मग काय होतं कधी कधी आपण असं घरातलं आवरतो, पसारा आवरतो आणि खूप दगदग होते, घाई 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 सगळ्या गोष्टी करत असतो आणि बाहेर जाणं असतं येणं असतं, त्याच्यामुळे ना तो थकवा पूर्ण माझ्या चेहऱ्यावर दिसत होता. पण मला बरं वाटत होतं ॲक्च्युली, पण तो थकवा माझ्या चेहऱ्यावर एवढा दिसत होता, त्यामुळे ना भरपूर जणांना काळजी वाटत होती. ॲक्च्युली माझ्या फ्रेंडचा पण मला फोन आला होता, कोमल मी जस्ट व्हिडिओ बघितला आणि मला वाटलं तुला बरं नाही का, म्हणून तिने लगेच मला कॉल केला. तर मी तिच्यासोबत फोनवर पण बोलत होते, नाही गं मला बरं वाटतंय, फक्त तो थकवा माझ्या चेहऱ्यावर दिसतो. पण कारण की तो थकवा लगेच माझ्या चेहऱ्यावर दिसतो, थोडंसं माझं एक्झर्शन झालं ना तर तो चेहऱ्यावर लगेच थकवा दिसतो. तर होतं कधी कधी, आणि आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे आपण खूप घाई गडबड करतो आणि पटकन सगळी कामं आहे ना आपण आवरायची बघत असतो, त्यामुळे कधी कधी होतात. आणि त्याचबरोबर आज आहे बुधवार, उद्या गुरुवार शुक्रवार 2 दिवस अजून स्कूल आहे, नंतर आहे शनिवार आणि रविवार. तर तुमचीसुद्धा तयारी चालू असेल वटपौर्णिमेची. आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तर दाखवलेच आहे साड्या, बघू त्याच्यात त्या 4 साड्या आहेत, त्यामुळे तुम्हाला जी आवडेल ती साडी मी नेसणार. जस्ट मी साड्या दाखवत होते तुम्हाला. आणि साड्या म्हटल्या तर मग प्रत्येक स्त्रीला खूप आवडतात आणि आवडीचा विषयसुद्धा. <laughs> आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
बाय.